काय करतीस? लपून लपून अंडे खाता होय? हा, और लपून लपून चोरून अंडे खायचा प्लॅन चालू आहे का पिल्या? असं आहे का?
पिल्याने कसं सोल मला सोलता ये
हा, लपून अंडे खाते तर. हा हा, हे काय आहे?
कलून द्या ना.
काय
कलून द्या अंड्याचं भाजी.
भाजी करायची का खात होतात? खरं खरं सांग, खरं सांग.
नाही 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 नाही
मम्मीने किती खाल्ले?
सोलता ये नाही मला.
थोडं येणे.
आता सोलताय ना, आता मग तीनच ठुले तर आणखीन कुठे आहेत? आ
आणखीन केलेच केलेच नाही आम्ही.
नाही केले? काय करायची पिल्या?
बिर्याणी.
होय, कसली?
बिर्याणी.
अंड्याची.
अं, अंड्याची.
अंड्याची बिर्याणी होती का?
हा.
कस काय?
हे बघ कसं सोललं पिल्याने, कसं सोललं, मी कसं सोललं.
अरे तुझ्यापेक्षा तर ते चांगलं सोलितोय ते बघ.
अयो,
अरे आता मानल्यावर फोडलेला का? अरे विषय गंभीर आहे पिल्या. याला एक टरकाला असेच काय काय तू कसा आईवरच गेलाय.
तिकडे
मला बी सोलून दे.
कवा करणं होणार जेवायला मग? म्हणजे मला जायला कामाधंद्याला.
सकाळी गे जायचं तर.
हा
आणि हे बघा.
हे एवढं काढा, हे इकडं आण ना. कसं काय केलंस तू अभि?
मला एक
कमून
ए थांब सर. हा.
दे.
दरे खा,
ते खा.
काढून खा, तसंच खाशील.
कसं निघत आता.